हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी खास आणि ती तुम्ही बघू शकताय कशाची आहे, तर ती आहे मटारची पातळ रस्सा भाजी. तर चला तर मग बघूया आज मटारची रस्सा भाजी एकदम झणझणीत आणि चविष्ट, मसालेदार आणि एकदम अशी मटणाच्या रश्श्यासारखी कशी बनवायची एकदम झणझणीत. तर चला तर सांगते आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर छान अशी रस्सा भाजी बनवूया आज, चवीला एकदम जबरदस्त अशी, मटणाच्या रश्श्यालाही पाठीमागे टाकेल अशी ही मटारची भाजी लागते बघा. तर नक्की ही रेसिपी कंटिन्यू बघा. तर छान असे ताजे ताजे मटारच्या शेंगा आणायचे आहेत आपल्याला बाजारातून. तर ह्या आम्ही बाजारातून आणलेल्या मटारच्या शेंगा आहेत. तर ह्या सगळ्या मी सोलून घेतलेत बघा इकडं. आणि त्यानंतर मसाला करायसाठी काय काय घेतलं आहे एकदा नक्की लक्ष देऊन बघा. तर इकडं ओलं खोबरं घेतलं आहे तुम्ही, वाळवं ही घेऊ शकता, जिरं आणि ही दालचिनी, टमाटर आणि लसूण, गरम मसाला, कांदा आणि पनीर मसाल्याचं एक पॅकेट आणलं यामध्ये ॲड करायला. आणि एक छान असा एक बटाटा पण घेतला इकडं. आणि हा बटाटा मी आता चिरून आणि सोलून घेत आहे बघा. तर फायनली बटाटा सोलून छान चिरूनही घेतलेला आहे पनीरच्या आकारचा आणि स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे बघा इकडं. आणि त्यानंतर सोललेले सर्व मटार मी भरपूर पाण्याने इकडं स्वच्छ धुवून घेतलेत बघा. तुम्ही पण स्वच्छ असे धुवून घ्या. आणि त्यानंतर हे जे चिरून ठेवलेलं जे सामान आहे ते आपल्याला तव्यावरती छान असं भाजून घ्यायचं आहे बघा. मस्त लालसर होईपर्यंत ह्यात थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं भाजून घ्यायचं बघा. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आणि छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर बघू शकता आपला मसाला छान असा बनवून तयार आहे बघा. तर आता आपण इकडं भाजी बनवायला घेऊया. तर मी एक तांब्या गरम पाणी करून घेतलं होतं भाजीसाठी. भाजीत कोणत्याही रस्सा भाजीमध्ये गरम पाणी घालायचं म्हणजे भाजी चवीला खूप छान आणि चविष्ट बनते बघा. तर इकडं मी मसाल्याचं सगळं भाजून घेतलेल्या तव्यामध्येच इकडं थोडंसं तेल टाकून वाटाणा आणि बटाटाही यामध्येच भाजून घेत आहे बघा. तर मस्त असा पाण्यातनं स्वच्छ धुतलेला वाटाणा आणि बटाटा एकत्र करून छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पनीर बनवताना कशी पनीर वगैरे अगोदर तेलामध्ये भाजून घेतो ना, मग कसं चविष्ट छान असं बनतं, अशाच प्रकारची ही भाजी आपल्याला बनवायची आहे.
तर एका गॅसवरती ते भाजायचं चालू आहे माझं आणि इकडं मी फोडणीची तयारी करत आहे. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल ओतायचं आहे आणि गॅसवरती छान असं भाजायला हे गरम व्हायला ठेवायचं आहे. तर मी इकडं पातेल्यात तेल कडवून घेतले बघा. त्यामध्ये 2 दालचिनी म्हणजे ते टाकले, त्याला काय म्हणतात मला दालचिनीच म्हणतात बहुतेक, पण त्याने चव छान येते म्हणून मी ते ॲड केलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं टमाटर टाकलेलं आहे. तर छान असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा टमाटर. आणि पलीकडच्या गॅसवरती आपलं वाटाणा आणि बटाटाही छान भाजत आहे बघा. तर अशीच रेसिपी कंटिन्यू बघा. तर चला आता आपला टमाटर भाजून झालेला आहे बघा छान असं तेलामध्ये. आपण आता यामध्ये बारीक केलेला सर्व मसाला ॲड करायचा आहे. तर मी इकडं मिक्सरच्या भांड्यातला सगळा मसाला तेलामध्ये टाकलेला आहे आणि हा मसाला आता तेल सुटेपर्यंत छान असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे बघा. तर मस्त भाजून घ्यायचा, यामध्ये सर्व मसाला वगैरे सगळे ॲड करायचे. तर बघा हा मसाला अगोदर तर मी छान असा भाजून घेते. छान हलवत हलवत भाजायचा, खाली लागून द्यायचा नाही आहे. एकदा खाली करपलं की परत जरा चव वेगळीच येते याला, त्यामुळे करपून द्यायचा नाही आहे, छान भाजून घ्यायचा. आणि तोपर्यंत इकडं वाटाणा आणि बटाटाही आपला छान भाजलेला आहे तेलामध्ये, तोही काढून घ्यायचा आहे आपल्याला प्लेटमध्ये. तोपर्यंत आपला भाजीचा मसालाही भाजून निघेल. तर चला आता आपण यामध्ये ॲड करायचा आहे तो म्हणजे गरम मसाला. तर मी इकडं आरेचा गरम मसाला वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही वापरू शकता. आणि त्यानंतर मी वापरला आहे पनीर मसाला, म्हणजे या भाजीला पनीरसारखी चव येते बघा छान अशी मस्त. तर यामध्ये मी अर्धा पॉकेट पनीर मसाला टाकलेला आहे आणि छान असं हलवून छान असा हा मसाला भाजून घेत आहे बघा. तर बघू शकता तुम्ही मसाला कसा बनलेला आहे, एकदम जबरदस्त गिरवी बनलेली आहे आपली. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे ती घरातील आपला दररोजची भाजी बनवायची जी चटणी म्हणजे घरगुती चटणी. तर मी आमच्या आवडीनुसार जेवढं आम्ही तिखट खातो त्याप्रमाणे इकडं मी ह्यामध्ये ती चटणी ॲड केलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. तर चला, जर झणझणीत खायचा असेल तर जरा एका चमचा जास्तच टाकायचा. तर बघा, इकडं तेल सुटेपर्यंत छान असा मसाला भाजून झालेला आहे माझा. आणि त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केलेला आहे भाजून घेतलेला मटार व बटाटा. तर मस्त असं ॲड करून छान हलवून घ्यायचं आहे. बघा, बघू शकताय तुम्ही कसलं भारी दिसतंय दिसायला, तर बघितल्यावरतीच खा वाटेल असं दिसतं, एक नंबर जबरदस्त. मला तर असंच असंच खा वाटतंय बिना पाणी वापरताच. पण चला, आपल्याला आज बनवायची रस्सा भाजी. तर यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. तर आपण जे गरम करून घेतलेलं पाणी आहे तेच यामध्ये ओतायचं आहे. बघा, मी थोडं थोडं करून हलवून हलवून यामध्ये पाणी ॲड करत आहे. तर छान असं बघा कसा बनलेला आहे मटर बटाटा, एक नंबर जबरदस्त. तर चला, मला यामध्ये आणि पाणी ॲड करायचं आहे, कारण मला जरा पातळच रस्सा भाजी बनवायची आहे. तर मी छान असं गरम केलेलं पाणी यामध्ये ओतून एक 4 ते 5 मिनटं वाटाणा शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घेते. तोपर्यंत तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला, आता आपला मटर वाटाणा भाजी खूप छान मस्त प्रकारे शिजलेली आहे. आता आपण ताटामध्ये वाढून घेऊया खायसाठी. तर बघू शकताय तुम्ही कसलं भारी झमझमीत आणि दिसायला तर कसली भारी दिसते ना मटर बटाट्याची भाजी, एक नंबर जबरदस्त. कट तर कसला भारी आलाय आणि खायला तर असली भारी वाटते ना, एक नंबरच. मटणाच्या रश्श्याला सुद्धा मागं टाकते बघा. आणि खूप गरम गरम अशी ही भाजी आहे बघा. आणि गरम गरम चपाती भाकरी सोबत खायला एक नंबर लागते. तर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि भेटू असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.